नमस्कार, स्वाद महाराष्ट्रावर आपलं स्वागत आहे. गावाकडले पानगे आपल्या घरी कसे बनवायचे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: चार वाटी कणिक, एक वाटी रवा, अर्धा वाटी कॉर्नफ्लोअर, दोन चमचा तेल, मीठ आणि थोडासा अर्धा चमचा ओवा आपण वापरणार आहे. आता एका पातेल्यात मी चार वाट्या कणिक घेतलेली आहे. त्यामध्ये मी आता एक वाटी रवा मिक्स करणार आहे. नंतर अर्धा वाटी कॉर्नफ्लोअर, थोडासा ओवा, मीठ, तेल हे सगळं जिन्नस मिक्स करून मी आता याला भिजवून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालून मी त्याला आता भिजवत आहे. पानग्याची कणिक तशी वेगळी दळून आणावं लागते, पण ती पण नसून आपण घरचं साहित्य वापरून त्यामध्ये कसं बनवायचं पानगे हे मी तुम्हाला यामध्ये सांगितलं आहे. जसं आपण पोळीसाठी कणिक मळतो तशीच ही कणिक मळून घ्यायची आहे. एक गोळा साधारण जसं आपण पोळीसाठी बनवतो तसाच या आपण कणकीचा गोळा बनवायचा आहे. त्याला छान नरम करा. नरम केल्याने ते पानगे अगदी सुंदर सॉफ्ट बनतात. जर तुम्हाला वाटत असेल थोडं पाणी कमी तर अजून पाणी घाला आणि छान अशी नरम कणिक मळून घ्या. माझी आता कणिक मळून झाली आहे, ती आता मी थोड्या वेळ ठेवणार आहे. परत त्याला तेल लावून मी त्याला मळून घेतला आहे आणि एकदम नरम असा गोळा हा दिसतोय तुम्हाला कणकीचा. आता याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. एक छोटासा गोळा घेऊन त्यामध्ये थोडं तेल लावून जसं पोळीसाठी आपण गोळा बनवतो तसा गोळा बनवून घ्यायचे आहे. असे सगळे गोळे बनवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मी कसे गोळे बनवले आहे. आता माझे गोळे बनवून तयार झालेले आहे. आता हे शिजवण्यासाठी आपण तयारी करूया. शिजवण्यासाठी मी हे आप्पे पात्रामध्ये शिजवलं आहे. तर एक गॅसवर आप्पे पात्र ठेवायचं. आप्पे पात्र थोडं गरम झालं की त्यामध्ये तेल घालायचं. थोडं थोडं चमचा, अर्धा अर्धा चमचा तेल घालून मग त्यामध्ये जे गोळे आपण बनवले आहे ते ठेवायचे. हे आपल्याला मंद आचेवरच शिजू द्यायचे आहे, कारण ते आतमध्येपर्यंत शिजल्या गेले पाहिजे. त्यामुळे तुम्ही गॅस कमीच ठेवा. आता आपले गोळे ठेवून झालेले आहे. त्याला आता मी झाकण ठेवते. थोडं दोन तीन मिनिटांनी हे झाकण उघडायचं आणि त्याला पलटवून घ्यायचे. पूर्ण आता पानगे हे मी पलटवले पलटवत आहे. तुम्ही बघू शकता त्याला कसा कलर आला आहे.
प्रत्येक पानगा आपल्याला पलटवून घ्यायचा आहे, कारण तो दोन्ही बाजूनी चांगला शिजला गेला पाहिजे. आपले पानगे पलटवून झाले की परत त्यावर झाकण ठेवा आणि त्याला शिजू द्या. थोडं चेक करते पण व्हायचेच आहे, त्यामुळे आरामात त्याला शिजू द्या. परत मी झाकण ठेवले आहे. आता झाकण काढून घ्या आणि जे बाकीचे पानगे आहेत त्याला थोडं थोडं पलटवून घ्या, कारण ते दोन्हीकडून व्यवस्थित शिजले पाहिजे. त्यामुळे थोड्या थोड्या वेळाने त्याला पलटत राहायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता कसा पानग्यांना शिजल्यावर कलर येतो. त्याला वेळ, या पानग्यांना बनवायला वेळ लागतो, पण चवीला अगदी रुचकर हे लागतात. बघा किती सुंदर पानगे आपले तयार होत आहे. परत त्याला पलटवून घ्या. आता आपले पानगे शिजतच आले आहे. आता मी याला चेक करून घेते हात लावून. हा कडक झाला आहे म्हणजे हा पानगा शिजला गेला आहे. आता प्लेटमध्ये याला काढा आणि वांग्याची भाजी आणि वरणासोबत सर्व करा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.